आमदार चंद्रकांत दानवे भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा जो पंचायत समिती भोकरदन ते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा चंद्रकांत दानवे साहब, तुम आगे बढ़ो. अरे जाहीर करा, जाहीर करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
राष्ट्रवादी काँग्रेस.
कृपा करून सगळ्यांना विनंती आहे, धरा इकडे, धरा या बाजूला धरा. कोणी थांबू नका आजूबाजूला. जाहीर करा.
शेतकऱ्यांची कर्जमाफी.
ओला दुष्काळ जाहीर.
जाहीर करा, जाहीर करा.
ओला दुष्काळ जाहीर करा.
जाहीर.
पक्षाचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं.
लाडक्या बहिणीचे पैसे वाढलेच पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर. अरे, या भाजप सरकार शेतकऱ्यांचं
यांच्या नेतृत्वात
आणि बहुजन समाजाचे पूजा ऐकण्यामध्ये येत नाही, बोलण्यामध्ये येत नाही, म्हणून मी तर तिचा आपण आचारसंहिता पाळाल अशी अपेक्षा आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं पंचनामे केले, पंचनामे केल्यानंतर तुम्ही जर मदत केली नाही, जर तुम्ही बिहारमध्ये निवडणूक त्या ठिकाणी मदत करत असाल तर या महाराष्ट्रामध्ये इथं सुद्धा आपल्याकडं तुमची जागा दाखवल्याशिवाय हा शेतकरी वर्ग राहणार नाही. त्याच्यामुळं येत्या कालावधीमध्ये लवकरात लवकर
ठिकाणी झालेले युवकांचे प्रभुभाई शेख. तर मी त्यांना विनंती.
ती अर्थ पूर्तता जर झाली तर सरकारला या जाब विचारा. पूर्वीचे आदेश बरेच बदलले गेले ना, मग आत्ताच्या आदेशामध्ये काय निर्णय होतोय हा सरकारला विचारला. तुमची लढाई सरकारची आहे या विरोधी पक्षाची आहे, मला कळून द्यायचं.
प्रांजल खेवलकर प्रकरणात रोहिणी खडसेची आज 1.5 तास चौकशी केली.
माझं आजही म्हणणं आहे प्रामाणिकपणाने, राजकारणाची महाराष्ट्राचा दर्जा आहे तो हळूहळू संपत चाललेला आहे. कुटुंबापर्यंत आता हे राजकारण नेऊन राजकारणामध्ये माणसं तर उद्ध्वस्त करायची, कुटुंब पण उद्ध्वस्त करायचा हे योग्य नाही. मला वाटतं की त्या गोष्टीच्या बाबतीमध्ये अशा प्रकारचं खालच्या पातळीचं राजकारण होणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
मुख्यमंत्री म्हणतात की योग्य वेळ आल्यावर कर्जमाफीचा निर्णय होईल. शेतकरी आक्रोश करतायत.
रोज 4-5 शेतकरी आत्महत्या करतात, हे पाप आहे. हा खून होऊ शकतो आणि याची हाय आहे. योग्य वेळी येईपर्यंत कधी तुमची योग्य वेळ ती सांगा आणि त्याच्या अगोदर आम्ही कर्जमाफी काय करणार ते एकदा सांगा. नाहीतर मगाशी अमित शहा म्हणाल्याप्रमाणे बनियान नक्की कोण आहे ते महाराष्ट्राला कळेल.
येणाऱ्या काळात तुमच्या पक्षाची भूमिका काय असणार या संदर्भात? 12 तारखेला तुम्ही दिलेला असणार.
त्यांनी जर आता कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला नाही, आम्ही रस्त्यावर.
केंद्रीय साहेब, मुख्यमंत्र्याला 21 लाखाचं झोपायला सूट लागते, तुमचे विरोधक त्याच्यावर बोलतच नाही.
आम्ही स्वतः बोलत नाही, आम्ही लोकांच्या प्रश्नावर बोलतो.
नाही नाही, झोपायला बेड 21 लाखाचा आहे मुख्यमंत्र्यांना.
तो किती लाखाचा बेडपेक्षा शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे यासाठी आम्ही बोलू.
भैयासाहेब, मला सांगा की आज भव्य असा मोर्चा भोकरदनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. काय मागणी असणार आहे? कारण लाखो हेक्टर जमीन अतिवृष्टीमुळे जिल्ह्यामध्ये बाधित झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूला जे अतिवृष्टीची जिल्ह्यांची यादी आहे त्यामध्ये जालना जिल्ह्याचा सुद्धा समावेश नाही आहे.
तुमच्या प्रश्नातच खरं सगळं काही समावलेलं आहे की सरकार किती असंवेदनशील आहे. या जिल्ह्यामध्ये 4000 हेक्टर एवढी जमीन, 4 लाख हेक्टर, सॉरी 4 लाख हेक्टर एवढी जमीन आज बाधित झालेली आहे. आणि एवढी जमीन बाधित झालेली असताना हा जिल्हा पहिल्या यादीतून आत्ता वगळणं याकडंच मला सरकारचं लक्ष वेधायचं आहे की सरकारच्या जे काही याबाबतचा संवेदनशीलता आहे हे यावरून दिसून येतं. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की अतिवृष्टी प्रचंड झालेली आहे, लोकांचं खरीप पीक संपूर्ण नष्ट झालेलं आहे. आज मी भोकरदन तालुक्यात चंद्रकांत अण्णा दानवे आणि सगळ्या लोकांच्या माध्यमातून जो मोठा मोर्चा काढण्यात आलेला आहे त्याच्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. यासाठी मला एकच सांगायचं आहे की जवळजवळ सोयाबीन पूर्ण गेलेलं आहे, कपाशी पूर्ण गेलेली आहे, मका या भागात खूप आहे, या सगळ्या भागाचं नुकसान झालं आहे. आमची मागणी हीच राहील, 50,000 रुपये प्रति हेक्टर मदत मिळाली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. कारण ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतरच्या अनेक सवलती आम्ही सुद्धा सरकारमध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये फीची सवलत मिळते, वसुली जी कडक पद्धतीनं चालू असते, तुमच्या विजेची वसुली, शेतसाऱ्याची वसुली ती थांबवली जाते, अशा अनेक सवलती असतात, त्या सवलती लागू झाल्या पाहिजेत अशी आमची रास्त मागणी आहे. आणि त्याचबरोबर 50,000 रुपये हेक्टर ही मदत दिली पाहिजे. तुटपुंजी मदत आज जी 8,000 रुपये हेक्टरला देण्याच्या दृष्टिकोनातूनचा मानस आहे ते बिलकुल योग्य नाही. त्याबाबतही सांगायचं म्हटलं तर अजून कुठेही पंचनामे सुरू नाहीत, अजून कुठल्याही बाबतीत खालच्या स्तरावर लोकांचे फोन रोज येत आहेत की साहेब आमच्याकडे पंचनाम्यासाठी अधिकारी येत नाहीयेत. विम्यामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या पद्धतीनं नियमात बदल केल्यामुळं विम्याचाही लाभ मिळेल असं मला वाटत नाहीये. त्यामुळे एकंदर आपण जर बघितलं तर या सगळ्या परिस्थितीत लोकांच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे आणि या संदर्भात लोकांना हातभार लावण्याचं काम मायबाप नावाच्या सरकारने केलं पाहिजे.
दुसरी गोष्ट अशी आहे महत्वाची की ज्या मंडळामध्ये फळबागा सर्वाधिक आहे तीच मंडळं अतिवृष्टीच्या यादीतून वगळलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये तुमची भूमिका काय आहे?
नाही, कसं आहे की आज जिल्हाच वगळला आणि त्याच्यामुळं खाली आता जे काही फळबागाचे मंडळ आहेत त्या संदर्भाने सुद्धा मंडळ वगळणं या गोष्टीचाच माझा विरोध आहे. एक मंडळ जवळजवळ 15 गावांचं असतं आणि त्याचं अंतर जर बघितलं की ज्या ठिकाणी पर्जन्यवृष्टीचं जे मापक बसवलेलं आहे क्लायमेटचं, तर त्याच्यापासून 20-20 किलोमीटरपर्यंत, 15-15, 20-20 किलोमीटरपर्यंतची गावं त्या मंडळात येतात. आज एका गावात पाऊस पडतो, दुसऱ्या गावात पाऊस पडत नाही, अशी परिस्थिती असताना 15 गावांच्या मंडळाचा जो काही निर्णय तो एका गावाच्या पर्जन्य मापकाच्या आधारावर करणं हे धोरण चुकीचं आहे. ज्या त्या गावातल्या पावसाच्या परिस्थितीत आणि झालेल्या नुकसानीच्या परिस्थितीच्या अनुषंगाने खऱ्या अर्थाने नुकसान भरपाई दिली पाहिजे. अशा पद्धतीचं जे योग्य पद्धतीनं शेतकरी हिताच्या पद्धतीचा बदल तुमच्या नियमात करणं ही सुद्धा काळाची गरज आहे.
ठीक आहे, विरोधक म्हणून तुम्ही रस्त्यावर उतरतायत, हे सर्व मागण्या करतायत, पण असं करून सुद्धा सरकारने जर लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत देण्याची भूमिका घेतली नाही तर तुमचा पक्ष नेमकी काय भूमिका घेईल?
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं लोक बघतायत की मतं जे घेतले ते कर्जमाफी देऊ या विचाराने घेतले, त्यांच्या जाहीरनाम्यात कर्जमाफी देऊ आहे. आता सत्तेवर आले 288 पैकी 240 लोक आहेत, एवढी पाशवी बहुमत कदाचितच महाराष्ट्रात आली असेल. मग एवढं आलेलं असताना सुद्धा मला आश्चर्य हे वाटतं की त्यांनी दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी का करत नाहीत. लोक सगळेजण त्याकडे पाहतायत की कर्जमाफी कधी होईल आणि आज त्याबाबत असं सांगितलं जातं की योग्य वेळ आल्यानंतर करू. मला म्हणायचं, सबंध महाराष्ट्रात प्रचंड पाऊस झालेला आहे, ओला दुष्काळाची परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीत ओला दुष्काळही जाहीर करत नाहीयेत, दिलेलं आश्वासन कर्जमाफीचं तेही पालन करत नाहीयेत, जे काही तुटपुंजी मदत दिली जाते त्याचे पंचनामे व्हायला तयार नाहीयेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की जनतेमध्ये एक प्रकारे सरकारच्या प्रती अविश्वास निर्माण झालेला आहे.
Okay bye. मोर्चाच्या माध्यमातून
आज आमच्या तालुक्याचं वर जर बोलायचं ठरलं तर जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यामध्ये 27 आणि 28 तारखेला अतिवृष्टी झाली. त्यामध्ये पूर्णा असेल, गिरजा असेल, केळणा असेल, या मोठ्या नदीला मोठा पूर आल्यामुळं अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी गेलेलं आहे. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात त्या नदीच्या काठावरच्या लोकांचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये मग भाजीपाला असेल, ऊस असेल, कपाशी असेल, सोयाबीन असेल, मक्का असेल, त्यानंतर तूर असेल, या सर्व पिकाची नुकसानही झालेली आहे. पण शासनाने जे आत्ताच भैयासाहेबांनी सांगितलं की शासन हे खरोखर झोपलेलं शासन आहे, त्यांनी आतापर्यंत हे शेतकऱ्याला भरीव मदत द्यायला पाहिजे होती पण दिली नाही आहे. म्हणून त्यासाठी तातडीनं या भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यात आणि जिल्ह्याच्या वतीनं आम्ही इथं एक मोठा आक्रोश मोर्चा शेतकऱ्याचा हा इथं ठेवलेला आहे. आणि त्या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि केंद्राचे पंतप्रधान आणि इथले लोकप्रतिनिधी यांना जागं करण्यासाठी हा मोर्चा ठेवलेला आहे. आणि आमच्या शेतकऱ्याला भरीव मदत दिली पाहिजेत, वल्ला दुष्काळ म्हणून ती मदत मिळाली पाहिजेत, सातबारा कोरा झाला पाहिजेत. आणि जे काही या शहरामध्ये आता आपण जिथं उभं आहे या शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून छोटे नालं हे केलेले आहेत, त्यामध्ये घरामध्ये सर्वांच्याच पाणी गेलेलं आहे. मग इथलचे पूर्ण 3-4 वार्ड आहे या वार्डामध्ये आणि या शहरामध्ये हा रोड आहे, या रोडच्या बाजूला सुद्धा मोठ्या पद्धतीनं दुकानदार आहे, त्या छोट्या आणि मोठ्या दुकानामध्ये सुद्धा 3-3 4-4 फूट पाणी गेलेलं आहे. अनेक लोकांचे करोडो रुपयाचं नुकसान हे झालेलं आहे, त्यांना सुद्धा भरीव मदत या शासनानं तातडीनं ही देण्याची गरज आहे. पण हे शासन देत नाहीये, हे शासन दुसऱ्याच कामामध्ये जास्त बिझी आहे. मग वाळू असेल, मटका असेल, नंबर 2च्या धंद्यामध्ये इथं सध्या तालुक्यामध्ये ऊत आलेला आहे. आणि त्यासाठी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या शासनाला आणि इथल्या लोकप्रतिनिधीला जाग्यावर आणण्याचं काम आम्ही तमाम सर्व जाती धर्मातील शेतकरी करत आहे.
ओके अण्णा.
म्हणले त्याप्रमाणे अतिवृष्टी झाली नाही असा रिपोर्ट वर पाठवला गेला. मी जिल्हाधिकाऱ्याला लंके साहेब निवेदन दिलं, सांगितलं अख्खा जिल्हा पाण्याखाली आहे, आता कोणतं मोजमाप लावता पाण्याचं? आणि इथली गंमत अशी आहे, इथं अनेक ठिकाणी पर्जन्यमाप मोजायला मशीनच नाही, ते जे माप असतं ते नाही. आणि आता आम्ही काय म्हणू लागलो, पंचनामे करू लागले, पंचनामे येतील. अरे दादा हो, अख्खा जिल्हा पाण्याखाली गेला, आता कशाचा पंचनामा करताय? सगळ्या शेतात पाणी आहे, शिवारात सगळ्या पाणी आहे, आणि पुन्हा वेगळे पंचनामे कशाचे? तुझ्या शेतात काय पीक आहे त्याच्यात पाणी आलं का बघायचं. अरे तुझ्या शेतात काय पीक आहे याची पाहणी करायला जेव्हा तलाठी ते गेले, त्यांचं जे मोजमाप आहे ते सुद्धा झालं नाही. ई पीक पाहणी, शिंदे साहेब आमच्या जिल्ह्याची ई पीक पाहणी अशी आहे, जर रेणुकाई पिंपळगावला जर तलाठी गेला आणि ई पीक पाहणी करायला लागला तर ते मशीन दुसऱ्या सर्कलचं दाखवतं, या सर्कलचं दाखवतच नाही. असा उलटा खेळ या सरकारने मांडलेला आहे. आणि म्हणून मी फार लांबलचक भाषण न करता आपल्याला शिंदे साहेबांना ऐकायचं, पण टोपे साहेबांना ऐकायचं. मी उद्या जर या सरकारने काही मंजूर केलं नाही तर आपण पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून जिल्ह्याला सुद्धा एखादा मोठा मोर्चा काढायचं काम पडलं तर आपण सगळेजण जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा एक वेगळा मोर्चा काढू आणि जालना जिल्हा हा ओला दुष्काळ घोषित करा या पद्धतीची भूमिका आपण सगळे मिळून घेऊया. दानवे साहेबांनी सगळेच मुद्दे कव्हर केले आहेत, मला पुन्हा वेगळं भाषण करायचं नाही, परंतु त्या दगडी चाळीवर बोललो नाही तर म्हणले खासदाराचं काय भानगड आहे, माझी आजी मिळाली की काय इथं? आपल्याकडे चर्चा लय लवकर होतात दानवे साहेब. म्हणून मी सांगू इच्छितो, इथं काही जे चाललं शिंदे साहेब ते बिना पैशाने चाललं नाही. साधी कामगाराला संसार उपयोगी किट देतात ना, त्याच्या सुद्धा 1500 रुपये घेतात तो. हे वाईट आहे. आणि ते पैसे तिकडे जातात चाळीमध्ये. आता बाकी तर पैसे जास्तच आहे मग, म्हणजे एक ती पेटी येते ना कामगाराला द्यायची, त्याचे सुद्धा पैसे सोडत नाही. तर विहीर, घरकुल काय योजना असतील त्याच्यात तर पैसेच पैसे. बाथरूमला 12,000 म्हणतो इकडून, त्याच्यातले 5,000 काढतायत म्हणले. कशाचा भाव काय आहे? तर जर मी पूर्ण आता संभाजीनगरमध्ये बरेच दिवस काम करायची संधी मला मिळाली, विधानसभेवर पण होतो, पण मला जाफराबाद भोकरदन इतका बट्ट्याबोळ आणि भ्रष्टाचार कोणत्याही तालुक्यात आणि जिल्ह्यात दिसला नाही. आणि मी जास्त वेळ द्यायला तयार आहे, तुम्ही मला सांगा कधी येऊ, तुम्ही म्हणले तर पाहिजे सुधाकर राव.
कधी या तुम्ही 24 तास या.
बिलकुल बिलकुल, हरकत नाही. मला सांगायचं हे होतं की कशाचाही भ्रष्टाचार जर कुठं असेल आपल्याला पाहायला मिळतो तर ते आपल्या भोकरदन आणि जाफराबादमध्ये पाहायला मिळतो. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला दिशा समितीची मिटिंग घेतली लंके साहेबनी, त्या दिशा समितीमध्ये तीच परिस्थिती. आता कोणीतरी म्हणलं पत्रकार बांधव 9,000 विहिरी मंजूर झाल्या. 2024च्या अगोदर शिंदे साहेब आमच्या दोन्ही तालुक्याला शेतकऱ्याला विहिरी मिळाल्या नाही. दानवे साहेबांनी मला सांगितलं या तालुक्याला विहिरीच नाही 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्षापासून. आम्ही लोकसभेमध्ये जाहीरनामा काढला की आम्ही निवडून आलो तर विहिरी द्यायला चालू करू. लगेच आपण निवडून आल्या आल्या इथल्या आमदारांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, मी पण विहिरी वाटेल म्हणे आता. अरे गेले 10 वर्ष कुठे गेला होता बाबा तू? परंतु शेतकऱ्याला अजिबात काही द्यायचं नाही, नाही तर तो सुधरेल. आणि ते सुधारला तर आपल्या बोकांडी बसतो की काही भीती या मंडळीला वाटते. आणि म्हणून मागासलेला आमचा तालुका कसा ठेवायचा, त्या शेतकऱ्याला मागं कसं राहू द्यायचं, ही भूमिका या पिता पुत्रांनी घेतलेली आहे. आणि म्हणून मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की येणाऱ्या काळात जिथं कुठं आपल्याला संघर्ष उभा करायचं काम पडेल त्यावेळेला निश्चितपणाने आपण जाऊ. आणि एक जाता जाता एक मुद्दा सांगतो की जी वोट चोरी आहे, दानवे साहेब आपण पराभूत झालात, असा कसा फरक पडतो की जिथं आपण लोकसभेमध्ये एवढी मोठी लीड आपल्याला देतात आणि ती लीड भरून काढून दानवे साहेबांचे मतं विधानसभेला कमी होतात, म्हणजे आपल्या चंद्रकांत दानवे साहेबांचे. काय कारण आहे? याच्यामध्ये मोठी वोट चोरी आहे. राहुल गांधी साहेबांनी शोधून काढली आहे, पवार साहेबांनी सुद्धा ती आपल्याला मागच्या YB सेंटरच्या मीटिंगमध्ये सांगितली. आणि वस्तुस्थितीला धरून आता आपल्याला सुद्धा आपल्या गावाचे मतं तपासावे लागेल की इथं बोगस मतं किती नोंदवले आपल्या भोकरदनमध्ये, आपल्या जाफराबादमध्ये, जे गावं मंडळचे, जे गावं सर्कलचे, त्या गावात किती मतं बोगस नोंदवली गेली ते सुद्धा बघावं लागेल.